नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा भांगरवाडी येथे नव्यानेच सुरू झालेल्या एस एस मोबाईल शॉपीच्या उद्घाटनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर, ऑफर, ऑफर! आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत या तीन महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण तीन महिन्यांमध्ये वीस हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण तीन महिन्याच्या खरेदीवर तीस हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण तीन महिन्यांमध्ये चाळीस हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण तीन महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे पन्नास हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार बत्तीस इंची एल ई डी टीव्ही. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर या तीन महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. लोणावळा भांगरवाडी येथे एक नुकतेच एस एस मोबाईल शॉपी सुरू करण्यात आले आहे. याचे भव्य उद्घाटन नुकतेच करण्यात आले. कार्यक्रमाला भीमाशंकर साखर कारखाना आंबेगावचे व्हाईस चेअरमन प्रदीप दादा वळसे पाटील आवर्जून उपस्थित होते. याचबरोबर सकाळचे ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील, मंचर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष सखाराम काळे पाटील, शांताराम भोर उद्योजक नवी मुंबई व सुनील वळसे पाटील आदी जण उपस्थित होते. एस एस मोबाईलच्या वतीने विशाल जयप्रकाश व अभिषेक सुतार अ- उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यामध्ये माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, उषाताई चौधरी, अमित गवळी, सूर्यकांत वाघमारे, मच्छिंद्र खराडे, प्रमोद गायकवाड, रवी पोटफोडे, नासिरभाई शेख, संजय भोईर, अनिल गायकवाड, विलास बडेकर, कमलशील म्हस्के, संजय अडसुळे, सुनील इंगळे, अजय रोपे, जीवन गायकवाड, श्रीधर पुजारी, देविदास कडू, राजेंद्र सोनवणे, गिरीश कांबळे, नारायण पाळेकर, महेश खराडे, धनंजय काळोखे, जिल्हा परिषद सदस्य संतोष राऊत आदी राजकीय तसेच सामाजिक मान्यवर व्यक्ती उपस्थित होत्या. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.